सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही जण आपल्याकडे बोटही दाखवतील. पण हेही स्वीकारावं लागतं, कारण निंदा तर त्यांचीच होते जे जिवंत आहेत. मेल्यानंतर तर फक्त स्तुतीच करतात, मग ते जवळचे असोत की लांबचे. पण असे असले तरी लोक आपल्याबद्दल वाईट जरी बोलत असले तरी आपण कोणावरही टीका करणे टाळले पाहिजे. नमस्कार. आजची कथा एका प्रसिद्ध लेखकाची आहे, ज्यांची विद्यार्थी दशेत हुशार असल्यामुळे खूप निंदा झाली. चला तर मग आजच्या कथेचा आनंद घेऊया. तेराव्या शतकात इराणमध्ये शेख सादी नावाचे एक प्रसिद्ध लेखक होते. ते विद्यार्थी असताना अतिशय कुशाग्र बुद्धी असलेले एक प्रतिभावंत विद्यार्थी होते. यामुळे त्यांना एकदा वाचलेले जशास तसे लक्षात राहायचे. अगदी लहान वयातही ते अवघड शब्द खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगत असत. शेख सादी यांच्या बुद्धिमत्तेमुळे इतर विद्यार्थी त्यांचा हेवा करत असत. त्यामुळे अनेक मुलं त्यांच्याबद्दल खूप वाईट बोलायचे. यावर शेख सादी त्यांना कोणतेच उत्तर देत नसत, कारण वाईट कर्म करणारे एक दिवस नरकात जातात हे त्यांनी आपल्या कुटुंबातील वडीलधाऱ्यांकडून ऐकले होते. जे वाईट काम करतील ते आपोआप परेशान होतील आणि वाईट काम करणं सोडून देतील असे त्यांना वाटत असत. असे बरेच दिवस चालू होते. मग एके दिवशी ते त्यांच्या गुरुकडे गेले आणि म्हणाले, मी माझ्या क्षमतेनुसार अभ्यास करतो, पण माझे सहकारी माझ्याबद्दल वाईट बोलतात. ते सर्व माझ्याबद्दल चर्चा करतात. ते सगळे नक्कीच नरकात जातील. ते कधीही सुखी होणार नाहीत. शेख सादींचे गुरु म्हणाले, शेख, आता तू ज्यांच्याबद्दल तक्रार करत आहेस त्यांच्याप्रमाणेच तू पण त्यांचीच चर्चा करत आहेस. तू सुद्धा तीच चूक आणि तेच पाप करत आहेस. ज्यांच्याबद्दल तू तक्रार केली आहेस त्यांच्यात आणि तुझ्यात काय फरक आहे? आपल्या गुरूंचे म्हणणे ऐकून शेख सादी यांना समजले की दुसऱ्याला जर एखादी वाईट सवय असेल तर आपण ती सवय लावून घेऊ नये. अनेक वेळा आपण पाहतो की दुसरे लोक चुकीचे वागत आहेत म्हणून आपण पण तसेच करतो, पण आपल्याला हे समजत नाही की आपण त्याच चुका करत आहोत. जर इतर लोक आपल्यावर टीका करत असतील तर ती त्यांची सवय आहे म्हणून आपणही तसेच करायचे का? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशी सुंदर कथा घेऊन.